हातकणंगले तालुक्यातील साजनी येथे स्फोटक पदार्थांपासून फटाके बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकून 1,80,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांनी पथकासह केली आहे. संशयित आरोपी शकीला मोहम्मद शफी मुजावर, राहणार फुलेनगर, कबनूर यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत हातकणंगले पोलिसात सुरू होतं. याबाबतची फिर्याद पोलीस अंमलदार विकास घस्ते यांनी दिली असून पुढील तपास API Sunil Mane करतायत. याबाबतची अधिक माहिती अशी की गेल्या अनेक वर्षापासून साजनी, तालुका हातकणंगले येथे स्फोटक पदार्थांपासून फटाके बनवण्याचा कारखाना कबनूर येथील संशयित आरोपी शकीला मोहम्मद शफी मुजावर चालवित होते. हातकणंगले पोलीस ठाण्याच्या पथकाला ही माहिती समजल्यानंतर पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांनी पोलीस पथकासह स्फोटकापासून फटाके बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकला. यामध्ये केमिकल मिक्स तयार फटाके तयार करण्याचे साचे, प्लास्टिक बकेट, लोखंडी स्टँड, प्लास्टिकची पोती, रंगीत आऊट, केमिकलयुक्त कलर, ॲल्युमिनियमची पातेली, पोंगळ्या, स्फोटक पदार्थांपासून फटाके तयार करण्याचं साहित्य यासह रक्कम रुपये 1,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबतचा गुन्हा रात्री उशिरापर्यंत दाखल करण्याचं काम सुरू होतं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.